शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, एका महिन्यानंतर पाऊसच पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघतं, सोयाबीन पिकाला विम्याचा लाभ मिळालाच नाही, शेतकऱ्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, नफेखोरीसाठी बीटी कपाशी बियाण्यांचे बुकिंग, शेतकरी येणार अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पूर्ण घटनाचा लाभ. पुढली मोठी बातमी निघते, केंद्राचा कांदा उत्पादकांना दिलासा, 6 देशात कांदा निर्यातीस परवानगी. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसामुळे शेतकरी रडकुंडीला, आंबा संत्रा बागेचं नुकसान, विदर्भात कपाशी पिकांवर संकट. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांचा घरात कापूस, अपेक्षित दर मिळेल का, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनच्या भावातील घसरण कायम, शेतकरी पुन्हा अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, कांदा व दूध दरावरून शेतकरी संतप्त, सुजय विख्यांना विचारला जाब. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो बिनधास्त करा खत बियाण्यांची तक्रार, मोबाईल नंबर उपलब्ध. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.